लागणार. ज्यानं गंध लावला नव्हता त्या कुंभाराच्या ध्यानातही नव्हतं, मनातही नव्हतं. तो फक्त त्याला सांगितलं होतं ज्यानं गंध लावला त्याचं तोंड पाहायचं. तो गेला आणि त्या महात्म्याला सांगितलं की जे पाहायचं ते घरी गेला. काही होतं का त्याच्या मनात? हा हंडा घेऊन त्याच्या घरी गेला. म्हणले महाराज हे आपल्या दोघात राहू द्या, याच्यातला अर्ध तुम्ही घ्या, अर्ध मला. देवाच्या कृपेने आपल्याला प्राप्त झाले. कल्याण झालं महाराज त्याचं. कशामुळं? गंध लावल्यामुळं. म्हणून आपण गंध लावला पाहिजे. पुढं भस्माचा विधी कसा करायचा तो सुद्धा सांगितलेला. त्याप्रमाणे या ठिकाणी सुताने सांगितलं की शिवलिंगाची पूजा करायची आणि शिवलिंगाची पूजा झाल्याच्या नंतर आम्हाला महादेवाची कृपा प्राप्त होईल. आणि सुताने श्रोत्यांना म्हणाले की श्रोतेजन हो, शिवजीच्या लिंग स्वरूपामध्ये अवतीर्ण होण्यामागचं कारण काय? कधी महादेव शिवलिंगामध्ये प्राप्त झाले, कसे हे असं लिंग कशा स्वरूपाचे कसे झाले, ती कथा आम्हाला सांगा. सुताने कथा सांगायला सुरुवात केली. महाराज म्हणाले की तुमच्या मनामध्ये प्रश्न येईल असं मला वाटलं होतं, ऐका. एकदा नंदिकेश्वर भगवान सांगायला लागले की भगवान विष्णू आपल्या वैकुंठामध्ये शेषशय्येवर विश्रांती करत असताना, लक्ष्मी त्यांची पायाची सेवा करत असताना ब्रह्मदेवातून साक्षात ब्रह्मदेव नारायणाकडे आगमन झाले आणि आपण विष्णूकडे आलो असतानाही मात्र आपल्याला उठून वंदन करत नाही. हे पाहून ब्रह्मदेव त्यांना म्हणाले, हे विष्णू, अरे हे काय, मी एवढा या सकल सृष्टीचा विधाता, मी विश्वनिर्माता असताना, मी तुझ्याकडे आलो असताना तू मला साधू उठूनही नमस्कार करत नाही, याचं कारण काय? कोण म्हणाल? ब्रह्मदेव म्हणाला. म्हणजे मी आलो आणि तुम्ही खुशाल झोपलेले, बायको पाय दाबती आणि पाहुणे दारात उभा आहे, हे मला काही आवडलं नाही. मी ब्रह्मदेव आहे, तुम्ही असाल विष्णू, पण तुमचं काम आहे की मी आल्याबरोबर उठणं. त्यावर शांतपणे भगवान विष्णू त्यांना म्हणाले की अरे श्रेष्ठ कोण? तू म्हणतोस की तू हे विश्व, ही सृष्टी तू निर्माण केली म्हणून तू श्रेष्ठ, पण तू कसला श्रेष्ठ? तू श्रेष्ठ नाहीस, तर मीच सर्वात श्रेष्ठ आहे. कोण म्हणलं? भगवान विष्णू म्हणाले मी श्रेष्ठ आहे. तू म्हणतो ब्रह्मदेव मी श्रेष्ठ, कशाचा श्रेष्ठ आहे म्हणले? मी श्रेष्ठ आहे, तू माझा मुलगा आहेस. विष्णू म्हणाले ब्रह्मदेवाला, तू कोण आहेस? तू माझ्यापासून निर्माण झालेला आहे. तुम्ही फोटो पहा, विष्णू असे झोपलेले आहेत, लक्ष्मी माता पाय दाबतायत आणि ब्रह्मदेव कुठून निघालेले आहेत?
आपण आरतीत म्हणतो, नाभी कमलजाचे ब्रह्मचर्याचे स्थान, हृदयी पदक शोभे श्रीवत्सल चान, आरती व वाळू मदन व वाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. कुठून निर्माण झाला? विष्णू म्हणला, अरे तू तर माझ्यापासून निर्माण झाला आणि मला सांगायला लागला का श्रेष्ठ कोण आहे? दोघांमध्ये वाद चाललेले आहेत, तुझा जन्म माझ्यापासून झाला. झालं. ब्रह्मदेवाला जन्म देणारा विष्णू श्रेष्ठ का सकल सृष्टी निर्माण करणारा ब्रह्मदेव? दोघात वाद झाला. वादानं भागलं नाही तर दोघंही मीच श्रेष्ठ असं गर्वाभिमानानं एकमेकाला सांगायला लागले, युद्ध करायला लागले. वादाचे रूपांतर युद्धामध्ये झाले. ठिणगी पडली, वनवा भडकायला लागला. देव देवता ऋषी मुनी भक्त भाविक यांची खळबळ उडाली. सगळ्या देवांनी पुढाकार घेतला आणि याच्यावर काहीतरी उपाय सांगायचा आहे, सुचवायचा आहे म्हणून सगळेजण कुठे गेले तर महादेवाकडे धाव घेतली. म्हणजे सांगा, वाद चाललाय, सृष्टीचा विनाश व्हायचा माग आलाय. म्हणजे काय झालं भोलेश्वरा? अरे आता तूच आम्हाला तारणार आहेस, तू भोला शंकर आहे, तुम्ही बघा महादेवा काय झाला. म्हणजे भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवामध्ये या ठिकाणी भांडणं चाललेले आहेत, युद्ध चाललेलं आहे. नंदिकेश्वराने मागील कथेचा भाग सांगितला, पुढे सांगितलं की गाराणं सांगण्याकरता गेले आणि त्यावेळेला महादेव म्हणाले, चिंता करू नका, कोण श्रेष्ठ आहे? म्हणले मी सांगतो. कोणती कथा चालली? महादेव लिंग स्वरूपामध्ये कधी आले ती कथा चाललेली. बघा, आपण म्हणतो ना हे लिंग असं कसं आहे महादेवाचं, महादेवाने लिंग स्वरूप कधी धारण केलं ती कथा चाललेली आहे. महादेवानं सांगितलं की चिंता करू नका, विष्णू श्रेष्ठ आहे की ब्रह्म श्रेष्ठ आहे मी सांगतो. आणि त्यावेळेला स्वतः शंकर आले, पाहिलं आणि आपल्या पाहिल्याच्या नंतर पिता पुत्र यांच्यात कोण श्रेष्ठ याहून संघर्ष चालला. शिवानं काय केलं, एका तेजस्वी अशा अग्निस्तंभाच्या रूपानं जाऊन त्याच्यामध्ये महादेव उभा राहिले. आगीचा असा खांब केला, खांब जी पिंड दिसती ना ती पिंड म्हणजे खांब आहे, तो असा खांब केला लंबा आणि अग्नीचा खांब केला. महादेव त्याच्यामध्ये उभा राहिले आणि उभा राहिल्याच्या नंतर धीर गंभीर आवाजामध्ये सांगितलं, हे ब्रह्मा, हे विष्णू, तुम्ही दोघं उगाच श्रेष्ठत्वावरून वाद घालू नका. वास्तवात स्वतः कोणीच कोणात मोठे म्हणायचं नसतं. या आत्मस्तुतीचा जन्म अहंकारातून होतो आणि अहंकार हाच सर्व नाशाचं मूळ आहे. आपण मोठेपण इतरांनी ठरवायचं असतं, मान्य करायचं असतं, ते आपले आपण म्हणून आपल्याला मोठेपण कोणी द्यायचं नसतं. माणसाला अहंकार होत असतो आणि संत सांगतात, अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. लोकांनी मोठं म्हणावं का आपण आपणच मोठं म्हणू? मी लय मोठा आहे, मी लय मोठा. अरे लोकांनी मोठं म्हणलं पाहिजे. तसं विष्णू म्हणायला लागला मी मोठा, आणि ब्रह्मदेव म्हणायला लागला मी मोठा. महादेव सांगायला लागले कोणी मोठं नसतं, लोकांनी म्हणायला पाहिजे की हा मोठा आहे. तसं भांडणं चालले आणि तुमच्यातला कोण श्रेष्ठ आहे मी तुम्हाला सांगतो आता. म्हणजे त्याला एक परीक्षा द्यावी लागेल, जो परीक्षा पास होईल तो मोठा. ठरलं. विष्णू म्हणायला लागला मी मी परीक्षा द्यायला मी प्रयत्न करतो. ब्रह्मदेव म्हणाला मी प्रयत्न करतो. झालं. मग कोणती परीक्षा आहे म्हणले महादेव सांगा. मग महादेव म्हणायला लागले माझ्या या अग्निस्तंभाचा आधी कुठे आहे आणि त्याचा अंत कुठं आहे? जो शोधून जो पहिला येईल, तो पाहून येईल, तो श्रेष्ठ. ठरलं. तुम्ही म्हणताना मोठे, जा. एक जणांनी अंत पाहायला जा, एक जणांनी माझा प्रारंभ पाहायला जा. जो असा खांब केलेला होता स्तंभ, जी पिंड आहे ना, तसा लंबाची लंबा लांबची लांब स्तंभ होता. मग विष्णू कुठे गेले? विष्णू गेले पाताळात, महादेवाचा अंत पाहायला. मग ब्रह्मदेव ब्रह्मदेव गेले स्वर्गात. मग असं वंदन केलं त्यांनी महादेवाला. शोध घेण्याकरता पाताळात गेले. ब्रह्मदेवाने त्याचा आधी प्रारंभ कुठे शोधण्यासाठी ऊर्ध्वगमन केलं. विष्णू जसे जसे शोधत गेले, पाताळे शोधत खोल खोल जाऊन त्याचा नेमका अंत सापडेना. विष्णू खोल गेले, सप्त पाताळ गेले, तरी महादेवाचा अंत कळायला तयार नाही. शेवटी लवकर आले. विष्णूला समजलं की महादेवाचं तत्व मोठं आहे. आले, हात जोडले, म्हणले महादेवा तुम्ही श्रेष्ठ आहात. म्हणजे काय, तुमचा अंत लागला नाही, मला माफ करा महादेवा, माझी चूक मला समजली, अहंकारानं मी पछाडलो होतो, पण तुमचा अनंत आहे, अंत काही लागला नाही. बर, बसले वाट पाहत. आणि एकवीस स्वर्गाच्या वर असताना ब्रह्मदेव गेला आणि खुशीमध्येच आला, आनंदात आला. आनंदात आले म्हणले काय ब्रह्मदेवा? महादेव म्हणले लय आनंदात दिसतात. ब्रह्मदेव हसायला लागला, म्हणले हो हो आनंदासारखीच गोष्ट आहे. म्हणले काय झालं? म्हणले महादेवा मी तुमचा प्रारंभ पाहिला. महादेवाने हसले. बरं म्हणले, विष्णूला पाताळात गेला तरी माझा अंत तो कळाला नाही आणि तू प्रारंभ पाहून आला का? महादेव म्हणले ठीक आहे, काय हरकत नाही. काय ब्रह्मदेवा लागला का माझा प्रारंभाचा शोध? हो हो देवा लागला. म्हणजे आधीचा शोध घेऊन आलो आहे आणि प्रारंभ ते प्रारंभस्थान पाहिले, तुमचा प्रारंभ कुठून झाला पाहिले. ब्रह्मदेवाचं बोलणं ऐकून सर्वांना आनंद झाला आणि आश्चर्य वाटलं.
म्हणजे ब्रह्मदेव खरा बोलतो का खोटा बोलतो काही मेळच कळत. महादेवाचा शोध लावला. म्हणले विष्णू म्हणला मी तर सगळं पाहून आलो, मला तर काही लागला नाही, याला कस काय लागला? असं म्हणल्याबरोबर भगवान शिवाने ब्रह्मदेवाला विचारले, ब्रह्मदेवा तुम्ही इतक्या उंचीवर गेले होते? म्हणले हो हो, तिथे आमच्यापैकी तर कोणीच नव्हतं. महादेव म्हणलं मला कळालं नाही, इतक्या उंच गेलं. म्हणले लय उंच गेलो. म्हणले मग आम्ही होतो का? आम्ही कोणीच नव्हतो. म्हणले महादेव आम्ही खूप उंच गेलो. मग तुम्ही नक्कीच माझा स्थानाचा ठाव ठिकाणा शोध घेतला ती कशावरून? प्रश्नार्थ चिन्ह. कशावरून? खरं सांगता का खोटं सांगता? कशावरून? त्यावेळेला शिवाने असं म्हणतानाच ब्रह्मदेवाने आपल्यासोबत आणलेले, आपण अधिस्थान पाहिलेले नसतानाही शिवासमोर होय पाहिले ही खोटी साक्ष दिली. आणि खोटी साक्ष दिल्याच्या नंतर मी खरं पाहिले ही साक्ष पटवण्याकरता एक केतकी नावाच्या केवड्या नावाच्या फूल जे होतं त्या वनस्पतीचं फूल त्यांनी हातामध्ये आणलेलं आहे. म्हणजे महादेवा तुमचा प्रारंभ पाहिला, मी काय खोटं बोलतो का? विचारा म्हणले या फुलाला. कोणाला? त्या केवड्याच्या फुलाला. बर, आता विचारल्याच्या नंतर फुलाला विचारतात विचारतात तो आता ते फुलच विचार. तो म्हणला ह्यो माझा बापच, आता ब्रह्मदेवानं निर्माण केलं, याला कसं खोटं बोला? एकीकडं महादेव एकीकडं ब्रह्मदेव, आणि दोघांच्या मधामध्ये अडकी ती सुपारी कोणाची झाली? त्या फुलाची. मग काय सांगा? म्हणले हो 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 मी पाहिलं ना म्हणले, पाहिलं ना म्हणले. त्याला बोलता येईना, त्याची तुत्री वळाली, काय सांगा मी पाहिलं म्हणले. बर, आता महादेव असतो. भगवान शंकराला खरं खोटं सगळं कळत होतं. मग त्यांनी पाहिलं ब्रह्मदेवाला, म्हणले ब्रह्मा, राग आला महादेवाला. राग आल्याच्या नंतर तिसरा डोळा उघडायला सुरुवात केली महादेवानं. साक्षात सृष्टीचा निर्माता असताना ब्रह्मदेव या शिवतत्वाला खोटं बोलतोय हे महादेवाला काही पटलं नाही. आणि पुन्हा साक्षीला केवड्याचं फूल, ते फूल सुद्धा म्हणतोय की मी पाहिलंय म्हणून की माझा अंत आणि प्रारंभ ज्यांना कोणाला कळू शकत नाही हे खोटं बोलतायत असं कळाल्यावर ब्रह्मा तू हे उचित केलं नाहीस. एक तर तू खरोखर माझ्या आधीपर्यंत पोहोचला नाहीस, त्यात तू खोटं बोललास, खोटी साक्षी उभा केली, स्वतःचा मोठेपणा दाखविण्यासाठी तू कपट केलेला आहेस. महादेवाला राग आलेला आहे. राग आल्याच्या नंतर सप्त पाताळ बघा म्हणजे हा विष्णू सप्त पाताळात गेला आणि आल्याच्या नंतर प्रांजळपणे सांगितलं, महाराज तुमचा शोध काही लागला नाही, तू असा आला असता तर मी तुला काही म्हणलं असतं का? पण खोटं कशाला बोलायचं, काय गरज आहे खोटं बोलायचं? मग महाराज असं म्हणल्याबरोबर खोटापणा उघडा पडला. तूच सांग यात कोणाचं बरोबर आहे कोणाचं चूक, त्याची चूक त्याला चुकीबद्दल ते असत्य बदलल्यास काय शिक्षा द्यायची, बोल बोल, आता तूच निवड कर, असं त्या ठिकाणी सांगितलं गेलं. आणि सांगितल्याच्या नंतर महादेवा मला क्षमा करा.
त्यावेळेला नंदिकेश्वर सुतांना सांगतात, ब्रह्मदेवाच्या त्या असत्य बोलण्याचा, खोटी साक्ष उभा करण्याचा शंकरांना राग आला. त्या क्रोधाने आपला तिसरा डोळा उघडला आणि त्यातून एक अग्निज्वाला बाहेर पडली. महादेवाचा तिसरा डोळा उघडत नाही. आता उघडण्याचे दिवस आलेत आता जवळ. त्या भागवतात वर्णन आले, आपण पाहिलं. मगाशी सांगितलं कलियुगामध्ये काय काय होणार. पाणी वाढणार, प्रचंड पाणी वाढणार, सगळी सृष्टी जलमय होऊन जाणार. एक तर तसं होईल, पंचकर आपल्या विचारसागरामध्ये सांगितलं. नाही तर पाण्याचं दुर्भिक्ष. जो अगोदरच्या काळामध्ये जिथं दूध फुकट दिल्या जायचं, गाईचं दूध विकणं हे पाप होतं, पाप. दही दूध विकणं आहे ना, जुन्या काळामध्ये पाप होतं, पाप. आपल्या भारत देशामध्ये जिथं गाईचं दही दूध विकणं पाप समजल्या जायचं, त्याच भारतवर्षामध्ये, त्याच कलियुगामध्ये पाणी विकत घ्यायला लागायला लागलं. आहे का नाही? ऐका कलीचे महिमान. कसं आहे कलीचा महिमान, मी मगाशी सांगितलं. तसं हे कलियुगाचं उरफाट वारं आता सुरू झालेलं आहे, अधोगतीकडे वाटचाल सुरू झालेली आहे. आणि भगवान शंकर या ब्रह्मांडाला आपल्यामध्ये सामावून घेतात. त्यावेळेला तिसरा डोळा उघडतात. तसा तिसरा डोळा उघडला आणि त्यांच्या डोळ्यातून एक अग्नी बाहेर पडला, ज्वाला बाहेर पडली. आणि ज्या वेळेला ती बाहेर पडली त्या ज्वालेतून एका देवाचा जन्म झाला. त्या देवाचं नाव काय? कालभैरव. आपण म्हणतो ना, देवराज सेवमादी, काय पुढं? हा, पावनादी पंकजम व्याल बिंदू सूत्र बिंदू शेखरम कृपाकरम. कालभैरवाष्टकम आहे. आपली घरातली वस्तू जर सापडली नाही तर कालभैरव जो देव आहे त्याला प्रार्थना करायची मनोमन, कालभैरव अष्टक म्हणायचं, ती वस्तू आपल्याला सापडते असं शास्त्रामध्ये सांगितलं. आणि त्या कालभैरवाचं मंदिर आपल्या जालन्यात पण आहे, शनी मंदिरला आहे बघा, ते पुढं गेलो आपण आनंदी स्वामीच्या पुढं तर तिथं मंदिर आहे. आणि मला वाटतं एक उज्जैनला पण मंदिर आहे ना कालभैरवाचं, उज्जैनला पण मंदिर. तर हा जो कालभैरव आहे हा भगवान शंकराच्या तिसऱ्या डोळ्यातून निर्माण झालेला आहे. आणि त्या कालभैरवाला विचारलं की सांग, त्यांनी वंदन केलं आणि विचारलं, आज्ञा महाराज कशाला बोलवलं मला? त्यावेळेला विचारलं, भगवान शिव म्हणाले, कालभैरवा माझ्याशी असत्य बोलणाऱ्या, खोटी साक्ष देणाऱ्या या ब्रह्मदेवाचं पाचवं मुख छेदून टाक.
महादेवाने आज्ञा केली. महादेवाला राग आलेला आहे, आदल्या आदेश दिला. खोटं बोलला ब्रह्मदेव. ब्रह्मदेव असता मग काय झालं म्हणले, चला पाचवं मुख या मा विष्णूचं काय करा म्हणले, ब्रह्मदेवाचं उडवून टाका. उडवून टाकलं. समजायच्या आधीच काल भैरवानं ब्रह्मदेवाचं पाचवं मुख त्याच्या देहापासून अलग केलं. तेव्हा ब्रह्मदेवाचं भयाने शिवाने पाय धरले आणि तेव्हा विष्णू भगवंताने महादेवाला ब्रह्मदेवास क्षमा करावी अशी विनंती केली. ब्रह्मदेव हातपाय गुडघे सगळे भजन करायला लागले, लटलट कापायला लागला. महादेवाला क्षमा मागितली, देवा चुकलं बरं का, माफ करा देवा, मला माफ करा, माझं चुकलं. असं म्हणल्याबरोबर विनवणी करायला लागले आणि विष्णूला सांगितलं, देवा जाऊ द्या, आपल्यापैकीच एक जण आहे, कशाला डोकं लावता, सामावून घ्यायचं एखादा असतो तसा. महादेवाला विष्णूनं सांगितलं, ब्रह्मदेवाला माफ करा. महादेव शांत व्हायला लागले. शाप दिला, हे ब्रह्माजी मी तुला शाप देतो. काय शाप दिला? म्हणजे तुझी कुठेही पूजा केली जाणार नाही आणि तुझं कोणत्याच नगरामध्ये कोणत्याच गल्लीत आणि कोणत्याच गावात तुझं मंदिर राहणार नाही. ब्रह्मदेवाचं मंदिर कुठे? एकच मंदिर आहे तेवढं, ते पुष्करला, ते मूळ ठिकाण त्यांचं ते तिथं होतं म्हणून. दुसरं गावामध्ये मंदिर आहे का मारुतीच्या मंदिरासारखं? ब्रह्मदेवाची यात्रा भरते का? लोक वारीला जातात का? नाही. लोक पूजा करतात का? ब्रह्मदेवाचा फोटो एखाद्या घरामध्ये असतात का? नाही. हा शाप कुणी दिला? महादेवाने दिला. कुठंच मंदिर असणार नाही. देवा मला माफ करा. त्यावेळेला सांगितलं, तू खोटी साक्ष दिली, तुझं मंदिर होणार नाही. म्हणले ठीक आहे, मग आता आता काय करायचं? म्हणले आता काय तुझं उत्सव कुठं होणार नाही, यात्रा कुठं भरणार नाही, पण आता तुझं काहीच होणार नाही. मग आता जे फुलाकडं पाहिलं, फुलाकडं पाहिल्याच्या नंतर त्या शंकरानं सांगितलं की बाबा तुझं काय करायचं? फुलानं सांगितलं, देवा मला माफ करा, खोटी साक्ष मी द्यायला नको होती पण मी दिली, मला माफ करा. महादेव शांत झाले आणि सांगितलं, फुला मी तुझा कधीही स्वीकार करणार नाही आणि कोणीच तुला देवतेच्या पूजनासाठी वापरणार नाही. म्हणून महादेवाच्या पूजेला केवड्याचं फूल म्हणजेच केतकीचं जे फूल आपण म्हणतो ते फूल चालत नाही. लक्षात घ्या. शाप दिला महादेवानं. तरी उपशाप द्या देवा काहीतरी, मग शाप दिला. ठीक आहे, मला तुझं तोंडही पाहायचं नाही, महादेवानं सांगितलं. तू मला चालणार नाहीस, दुसऱ्या देवाला वाहिलं तर हरकत नाही, सांगितलं. आणि अशा स्वरूपानं ब्रह्मदेव, विष्णू आणि त्या फुलानं त्या शिवा शिवा भुलेश्वर भगवानाकडं त्या ठिकाणी प्रार्थना केली. आणि म्हणून प्रार्थना केल्याच्या नंतर पुढं सांगितलं की आता तुम्ही काय करा, हा जो अग्निस्तंभ होता, जो स्तंभ होता तो स्तंभ म्हणजे काय, तो स्तंभ स्तंभ म्हणजे माझी पिंड आहे, म्हणून तुम्ही काय करा, माझ्या स्वरूपाचं लिंगाचं पूजन करा. आणि म्हणून सुताने सांगितलं, ऋषींनी सांगितलं की बघा, ब्रह्माजी नारायण आदिनाथाकडे पूजन करण्याची परवानगी मागितली आणि मान्यता दिली की करा, तुम्ही पूजन करा भक्तिपूर्वक. त्याच्यावर महादेव प्रसन्न झाले, वरदान दिलं आणि म्हणाले, हे विष्णू, हे ब्रह्मा, तुम्ही माझेच पुत्र आहात आणि आता तुम्ही पूजन करा. बरं म्हणले, ठीक आहे, पूजन करायचंय नंदिकेश्वरा, पण हे शिव हे त्या शिवलिंग रूपात कसे आले? तेव्हा नंदीनं सांगितले की भगवान शिव हे त्या दोघांस म्हणाले की तुमच्या दोघातील श्रेष्ठ कनिष्ठ वाद मिटण्यासाठी मी अग्निस्तंभातून प्रगट झालो. कधी प्रगट झाले महादेव? तर ते मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा किंवा प्रतिपदा ज्या दिवशी होती त्या दिवशी महादेवाने लिंग स्वरूप धारण केलं. त्या दिवशी त्या अग्नीचा स्तंभ जो होता तो स्तंभ धारण केला आणि सांगितलं त्या दिवशीचं नक्षत्र कोणतं होतं तर आद्रा नावाचं नक्षत्र होतं. आणि या आद्रा नावाच्या नक्षत्राच्या दिवशी शिवलिंग पूजनाला माझ्या पूजेमध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. कोणत्या महिन्यातली लक्षात घ्या, मार्गशीर्ष महिन्यातली पौर्णिमा आणि किंवा प्रतिपदा. या पौर्णिमा किंवा प्रतिपदेच्या दिवशी ज्या त्या दिवशी आद्रा नक्षत्र पाहिजे आणि असा योग मला वाटतं कितीतरी वर्षाने येत असतो. त्या नक्षत्राच्या दिवशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये पौर्णिमा किंवा प्रतिपदेच्या दिवशी महादेवाची यथासांग षोडशोपचारे पूजा केली तर महादेवाचं स्वरूप आपल्याला प्राप्त होतं. भगवान शिव आपल्यावर कृपा करतात आणि लाखो हजारो पटीनं पुण्य त्या ठिकाणी प्राप्त होतं. म्हणून त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की त्या अग्निस्तंभासमोर मी तुमच्यासमोर उभा राहिलो, ते माझं मूळ स्वरूप आहे. आणि त्या निर्गुण रूपाचं ध्यान दर्शन सर्वसामान्य जीवाला नेहमी करता येणं शक्य नाही. नेहमी महादेवाचं ध्यान निर्गुण रूपानं करता येणे शक्य आहे का म्हणले नाही. मग त्याच्याकरता एवढा मोठा स्तंभ कशाला ठेवायचा आहे, म्हणून त्या स्तंभाचं प्रतीक म्हणून या लिंगामध्ये मी स्वतःला धारण केलं आणि माझं लिंग त्या ठिकाणी मी पूजनासाठी ठेवलेलं आहे असं महाराज सांगतात.
ते लिंग मला मान्य आहे आणि म्हणून शिवलिंग हे माझं प्रतिकात्मक दर्शन आहे. जे भाविक भक्त माझी प्रतिकात्मक शिवलिंग रूपात मूर्तीच्या स्वरूपामध्ये पूजा करतात त्या दोघांचीही पूजा थेट माझ्यापर्यंत येऊन पोहोचते आणि मला माझे दोन्ही प्रकारचे भक्त उपासक तेवढेच प्रिय आहेत. जे भक्त माझे निर्गुण निराकार रूप जाणू शकत नाही, ओळखू शकत नाही, त्यांच्यासाठी मी मूर्तीच्या रूपानं दृश्यमान रूप धारण केलेलं आहे. आणि ते दृश्यमान रूप जर कोणतं असेल तर ते म्हणजे भगवान शंकराचं लिंग ते आहे. आणि म्हणून त्या लिंगाची पूजा महत्त्वाची आहे. म्हणून ही लिंगाची पूजा कशी करावी, भगवान भोलेश्वराचा ओम नमः शिवाय मंत्राचा जप कसा करावा, तीर्थस्नानाचं महत्त्व काय, भस्माचं महत्त्व काय, ऋषीवर्गाने रुद्रसहितामध्ये जी काही जिज्ञासा विचारली, नारदाने तपश्चर्या कशा पद्धतीने केली, दान देताना स्थल काल पाहून सुपात्र याचा विचार करून दान कसं द्यावं आदीचा विचार आपण उद्याच्या कथेमध्ये करू. आणि म्हणून झालेली कथा ही भगवान शंकराच्या चरणी या ठिकाणी आपण समर्पित करू आणि भगवान शंकराकडे मागणं मागूया की हे देवा, जसं तू ब्रह्मा विष्णू महेश या ठिकाणी वाद चालला होता त्या ब्रह्मदेवामध्ये आणि विष्णूमध्ये, तू त्यांना क्षमा केलीस. देवादिदेवा महादेवा, आमचंही काही ना काहीतरी चुकत असतं कारण आम्ही जीव आहोत, तू आम्हाला सुद्धा क्षमा कर आणि आपल्या स्वरूपामध्ये आम्हाला सामावून घे. तुझी कृपादृष्टी अहोरात्र चोवीस तास आमच्या पाठीचे रक्षण करू दे. आमचं कुटुंब कुटुंबाचं आरोग्याचं या ठिकाणी कल्याण होऊ दे आणि धन आयुष्य आरोग्य धन संपदा सर्व काही आम्हाला प्राप्त होऊ दे. हीच प्रार्थना भगवान शंकराच्या चरणी आपण करावी. भगवान भोलेश्वर भगवान की जय. नमः पार्वती पते हर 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 महादेव. सगळ्यांनी ध्यान करा, डोळे लावा आणि एक पाच मिनिटं आपण ध्यान करू आणि त्यानंतर या ठिकाणी आरती होईल, प्रसाद होईल, नंतर आपण समारोप करूया. श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं. सगळ्यांनी ओंकाराचं जप करा. दीर्घ श्वास घ्या आणि ओंकाराचं दीर्घ या ठिकाणी श्रवण करा, चिंतन करा. ओ पुन्हा दीर्घ श्वास घ्या. पुन्हा एक वेळ दीर्घ श्वास घ्या. डोळे उघडू नका. दोन्ही हात घर्षण करा, हातावर हात चोळा आणि आपल्या डोळ्यावर स्पर्श करा. भगवान शंकराची मूर्ती आठवा आणि हात जोडा. नमः पार्वतीपते हर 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 महादेव. ममतेश्वर भगवान, गोदेश्वर भगवान की जय. काशी विश्वनाथ भगवान, पशुपतीनाथ भगवान की जय. चला आरतीसाठी या.